केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी देशाचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा तिसरा अर्थसंकल्प आहे. मागील 2 वर्षापासून कोरोनाचं संकट ओढावलं होतं. अशा परिस्थितीत देशासह जागतिक अर्थव्यवस्थेसमोर यातून सावरण्याचे आव्हान सरकारसमोर होतं. कोरोनाच्या संकटानंतर अर्थव्यवस्थेला उभारी मिळेल या आशेने अर्थसंकल्पाकडे सर्वांचे लक्ष लागून होते. या नवीन अर्थसंकल्पात सर्वसामान्यांच्या हिताचं काय आहे, पाहूया सविस्तर. आयकरात कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. सलग 6व्या वर्षी करात कुठलीही सूट मिळणार नाही. कर चुकवेगिरी प्रकरणात सापडल्यास सर्व संपत्ती जप्त होणार आहे. लाँग टर्म कॅपिटल गेन्सवर सरचार्ज 15% करण्यात येणार आहे. क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून येणाऱ्या उत्पन्नावर 30% कर भरावा लागणार आहे, तर पेन्शन म्हणून मिळणारं उत्पन्न करमुक्त होणार आहे. सरकार क्षेत्राला उभारी देण्यासाठी करात कपात करण्याची घोषणा करण्यात आली. सहकारी संस्थांना 15% कर भरावा लागेल. याआधीचा कॉर्पोरेट कर 18% वरून 15% करण्यात आला आहे, तर सरचार्ज 12% वरून 7% केला आहे. इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. देशाच्या स्वातंत्र्याचं 75वं वर्ष असून महिला सशक्त असतील तर देश सक्षम होईल. अंगणवाडीत चांगल्या पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील, त्यांना आणखी सक्षम करण्यात येईल. मानसिक आरोग्यासाठी मोठ्या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी बेंगळुरूच्या IIT संस्था तांत्रिक सहाय्य करणार आहे. महिलांसाठी मिशन वात्सल्य आणि पोषण 2.0 योजना सुरू करण्यात येईल. ग्रामीण भागातील महिलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न राहणार आहे. महिला आणि बालकांच्या शारीरिक पोषणाची जबाबदारी सरकारची असल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. भारत सरकार डिजिटल चलन सुरू करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून डिजिटल करन्सी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. 2022 ते 2023 या कालावधीत डिजिटल चलन येईल, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी उभारी मिळेल असा विश्वास अर्थमंत्री सीतारामन यांनी व्यक्त केला. कोरोना काळाचा मोठा फटका बसल्यानंतरच हे बजेट देशासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसेच संपूर्ण कोरोना काळात ज्या क्षेत्राने देशाच्या अर्थव्यवस्थेला तारलं त्या शेती क्षेत्रामध्ये येणाऱ्या काळात सेंद्रिय शेती वाढवणे, पाण्याखालील क्षेत्र वाढवणे अशी अनेक उद्दिष्ट या अर्थसंकल्पामध्ये ठेवण्यात आलेली आहे. शेतमालावरील प्रक्रिया क्षेत्राला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. तसेच देशांतर्गत तेल बियाणं उत्पादन वाढविणार आहे. त्याचबरोबर नैसर्गिक शेतीला देखील प्रोत्साहन देण्यात येणार आहे. तसेच नाबार्डच्या माध्यमातून कृषी उत्पादन आणि ग्रामीण स्टार्टअपसाठी अर्थपुरवठा करण्यात येणार आहे. सन 2023 बाजरी वर्ष म्हणून जाहीर करण्यात आले आहे. तसंच रब्बी 2021-22 मध्ये 163 लाख शेतकऱ्यांकडून 1208 मेट्रिक टन गहू आणि धान्य खरेदी केलं जाणार असल्याचंही सांगण्यात आलं. त्याचबरोबर कृषी विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात सुधारणा करण्यासाठी राज्यांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. 9 लाख हेक्टर जमीन येत्या वर्षात सिंचनाखाली आणणार आहे. पीक मूल्यांकन, जमिनीच्या नोंदीचे डिजिटलायझेशन, कीटकनाशके आणि पोषक तत्वांची फवारणी यासाठी किसान ड्रोनच्या वापराला प्रोत्साहन दिले जाईल. लघु उद्योगाबाबत देखील महत्त्वाच्या घोषणा बजेटमध्ये करण्यात आल्या आहेत. GTMSE योजनेत आवश्यक निधी देऊन यामध्ये सुधारणा केली जाईल. यामुळे MSME साठी 2 लाख कोटी रुपयांचे अतिरिक्त कर्ज उपलब्ध होईल आणि रोजगाराच्या संधी वाढतील. 5 वर्षात 6,000 कोटी रुपयांच्या खर्चासह RAMP कार्यक्रम तयार केला जाणार आहे. सिंगल विंडो पोर्टल परिवेशबाबत सर्व परवानग्या एकाच ठिकाणी मिळणार आहे. 2023 पर्यंत 5G mobile services सगळ्यांच्या घरात मिळणार आहे. यासाठी 5G बळकट इकोसिस्टीमची उभारणी करण्यात येणार आहे. शहरी आणि ग्रामीण भागांना फायबर केबल्समार्फत जोडणार आहे. अतिग्रामीण भागांनाही या प्रक्रियेत घेण्यात येणार आहे. 100% 1.5 कोटी पोस्ट ऑफिसेस ऑनलाईन बँकिंगने जोडण्यात येणार आहे. यामध्ये डिजिटल बँकिंग, पोस्ट आणि अन्य बँका आर्थिकदृष्ट्या जोडल्या जातील. सध्या 75 जिल्ह्यांमध्ये डिजिटल पेमेंट आणि डिजिटल बँकिंग सुरू करणार असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. PM आवास योजनेअंतर्गत 48,000 कोटींची नव्याने घोषणा करण्यात आली आहे. यानुसार 2022-23 मध्ये 3.8 घरं PM आवास योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. सरकारी शाळेतील 1 class 1 TV channel PM Vidya वाढविणार असल्याचंही अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. तसेच स्थानिक भाषेत 12 ते 200 TV चॅनलमार्फत शिक्षणाला प्राधान्य देऊन ई कॉन्टेंटवर भर देऊन मुलांचं शिक्षण गतिशील करणार असल्याची घोषणा बजेट दरम्यान करण्यात आली. दरम्यान हा अर्थसंकल्प 2047 पर्यंतचा ब्ल्यूप्रिंट असणार असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे.
India's economic growth in the current year is estimated to be 9.2%, highest among all large economies. Effective capital expenditure. With this investment taken together with the provision made for creation of capital assets through grants and aid to states, the effective capital expenditure of the central government is estimated at 10.68 lakh crores in 22-23, which will be about 4.1% of the GDP.
Infrastructure status. Data centers and energy storage systems, including dense charging infrastructure and grid-scale battery systems, will be included in the harmonized list of infrastructure. This will facilitate credit availability for digital infrastructure and clean energy storage.
Vidarbha news bureau, Amravati.